Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कोल्हापूर बिंदू चौक येथे भारत बंदला पाठिंबा देत सभेस संबोधित करताना श्रमिकचे अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे. कोल्हापूर बिंदू चौक कोल्हापूर येथे भारत बंदला पाठिंबा देताना जुलमी शेतकरी कायदे केंद्राने रद्द करावेत या मागण्यांसाठी आज पुकारलेल्या भारत बंदमध्ये देशातील कामगार कृती समिती, राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी आणि शिक्षक समन्वय समिती, श्रमिक व लाल निशाण पक्ष यांनी पूर्ण ताकदीने सहभाग नोंदवला आहे. बिंदू चौकातील आंदोलनात सहभागी सभेत संबोधित करताना श्रमिकचे अतुल दिघे व्यासपीठावरील मान्यवर व निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देताना कॉम्रेड प्रकाश कांबरे, सुरेश पाटील, प्रकाश जाधव, आनंद कुलकर्णी, नारायण मिरजकर, नयना सावंत, राजेश वरक, सुधाकर सावंत, कमलाकर रोटे, प्राथमिक समितीचे राज्याध्यक्ष भरत रसाळे, कुमार पाटील, PR Gawali, Sanjay Patil व इतर मान्यवर.
समन्वय समितीच्या वतीनं आज या बिंदू चौकामध्ये शेतकरी विरोधी कायद्याच्या संदर्भात जो सरकारने चालवला जो खेळ आहे त्याला विरोध करण्यासाठी जमलेले सर्व नेते मंडळी, सर्व संघटनाचे पक्षांचे पदाधिकारी आणि सर्व शेतकरी, या देशामध्ये जर शेतकऱ्यांना सरकारने जर नाही केला तर धान्याची गोष्ट आहे की शेतकऱ्याशिवाय ती कोणी पिकवू शकत नाही किंवा कुठल्याही कारखान्यामध्ये ते धान्य निर्माण करता येत नाही.
नाही, घ्यायचं घ्यायचं घ्यायचं
शेतकरी जरी अडाणी असला तरी धान्य कोणत्या वेळेला कोणत्या उत्पन्न करावं या सर्व गोष्टी शेतकऱ्याला एवढे ज्ञान आहे. या शेतकऱ्याला आपल्याला शेतकऱ्यांचा वाली म्हणून महात्मा ज्योतिबा फुले होऊन गेले, कारण त्यांनी या उच्चवर्णीय
किसान संघर्ष समन्वय समितीचा, या देशातील सर्व बांधवांच्या एकजुटीचा, या देशातील सर्व बांधवांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. या मोदीचं करायचं काय? या मोदीचं करायचं काय? मी विनंती करतो.
2 मिनिटं उद्या एक मिनिट
शेतकऱ्यांवर अत्याचार करणाऱ्या गृहमंत्री अमित शहाचा, शेतकऱ्यांवर अत्याचार करणाऱ्या भारतीय जनता पक्षाचा, अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय.
अदानी, अंबानी आणि यांनी काय करावं या धान्याचं, तर जागतिक बाजारात सट्टेबाजी करावी, दर वाढवावे आणि नफा कमवावा, एवढंच धोरण या मोदीचं आहे.
मोदी हे काय करायला लागलेला आहे? मोदी काय सांगतात? मोदीवाले, मोदीवाले सांगतात मोदीला पोर नाही बाळ. मग मोदी हे काय करायला लागलेला आहे? मोदीनं या अदानी अंबानींकडनं इतका पैसा घेतलेला आहे की अदानी अंबानी यांना दिलेली आश्वासनं पाळली नाहीत तर या भाजपच्या शहा मोदींना भांडवलदार चिरडून मारतील अशी परिस्थिती आहे. हे काय शहा मोदी ताकदीचे नाहीत, हे काय आहेत खेळणी आहेत भांडवलदारांची. आणि आमच्या समोर ते बडबडणारं मोदी नावाचं खेळणं टाकून आम्हाला उल्लू बनवायचा प्रयत्न या भांडवलदारांनी केलेला आहे. त्यामुळं ब्राह्मण बनिया भांडवलदारांचं वर्चस्व या देशावरच नष्ट करण्याची लढाई सुरू झालेली आहे. ब्राह्मण बनिया भांडवलदारांचं वर्चस्व या देशावरच नष्ट करण्याची लढाई सुरू झालेली आहे. आणि या लढाईमध्ये दलित, मुस्लिम, ख्रिस्ती, ओबीसी, मराठे आणि जे कामगार, श्रमिक, शेतकरी आहेत त्या सर्वांनी एकजूट केली पाहिजे अशी आज परिस्थिती तयार झालेली आहे. त्या दृष्टीनं आज तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आला याच्याबद्दल अखिल भारतीय किसान संघर्ष समन्वय समितीचा घटक या नात्यानं मी तुमचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि हा लढा आपण चालवूया असं तुम्हाला आवाहन करतो. कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं कलेक्टरना आज निवेदन, प्रत्येक संघटनेचं एक निवेदन, एक 500 निवेदन त्या ठिकाणी जाणार आहेत जी शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. आणि आज आपण या ठिकाणी एक इशारा दिला सरकारला, जर शेतकऱ्यांच्या केसाला जरी तुम्ही दिल्लीमध्ये धक्का लावला तर देशात जे तयार होईल त्या भाजपचा पक्ष या देशातून नेस्तनाबूत होईल, हे या ठिकाणी इशारा द्यायची वेळ आलेली आहे. भांडवलदारांचं चालणार नाही, भांडवलदारांचं राज्य चालणार नाही याची पूर्ण तयारी आपण करूया अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.